आरोग्याच्या दृष्टीने प्रामुख्याने ओळखली जाणारी योजना म्हणजे आयुष्यमान भारत योजना. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 5 लाखापर्यंत मोफत आरोग्य उपचार देण्यात येत असतात. या योजनेची जागृती करण्यासाठी आज सुमन मंगल कार्यालय हादगाव येथे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये पुरवठा विभाग, पंचायत विभाग व आरोग्य विभाग यांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत तात्काळ हदगाव तालुक्यातील सर्व नागरिकांचे व बालकांचे आयुष्यमान कार्ड काढण्यात यावे, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. या बैठकीमध्ये उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे, नायब तहसीलदार मुंजाजी काकडे, पुरवठा अधिकारी सुमन कराळे, ग्रामविकास अधिकारी तलाठी, आशा वर्कर्स तसेच अनेक नागरिक उपस्थित होते.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार आपल्या नांदेड जिल्ह्यातील आयुष्यमान गोल्डन कार्ड जे आहे, जे की गोरगरिबासाठी ते आयुष्यमान काढणं गरजेचं असल्यामुळं त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही माननीय डिप्टी कलेक्टर साहेब, SDM साहेब, आपले कांबळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सुमन गार्डनला बैठक आयोजित केलेली होती. त्याच्यामध्ये तालुक्यातील ग्रामीण पातळीवरचे जे कर्मचारी आहेत त्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी, तसंच आशा वर्कर, अंगणवाडी कार्यकर्ते आणि ग्रामपंचायतचे जे संगणक आहेत ऑपरेटर, तसंच आरोग्य कर्मचारी आणि गावातील असलेले स्वस्त धान्य दुकानदार यांना बोलावून याचं महत्त्व पटवून देऊन जे आपल्या अखत्यारीत्या जे लाभार्थी येतात, पात्र लाभार्थी, यांचे गोल्डन कार्ड काढण्यासाठी यांची बैठक आयोजित केलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये आमच्या महसूल विभाग, ग्रामविकास विभाग आणि आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही 23 तारखेपासून प्रत्येक गावामध्ये कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी जे पात्र लाभार्थी आहेत, जे की 51,000 91,600 हे जे लाभार्थी आपल्या तालुक्यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत, त्यांना या कॅम्पमध्ये बोलावून त्यांचे या सर्व या टीमने ग्रामपंचायतने कार्यक्रम आयोजित करून किंवा कॅम्प आयोजित करून त्या ठिकाणी आम्ही त्यांना ते गोल्डन कार्ड काढून देण्याचं आम्ही ठरविलेलं आहे. यापासून जे केंद्राचे आयुष्यमान कार्ड जी योजना आहे त्याच्यामध्ये जे 5 लाख रुपये त्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, जे दुर्धर आजार वगैरे असतील अशा लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मिळेल. तसंच महात्मा ज्योतिबा फुले यांची जे आयुष्यमान कार्ड म्हणजे जे काय आहे योजना, ते देखील यामध्ये सहभाग आपण नोंदवणार आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा फायदा उचलेल या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी बैठक आयोजित केली आहे.
केली आणि त्याचा नक्कीच आपल्या तालुक्यातील लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थ्यांना त्याचा लाभ होईल आणि हे कार्यक्रम ह्या 8 दिवसामध्ये आम्ही संपविणार आहेत आणि 100% काम आम्ही करणार आहोत. मी त्यांना असं आवाहन करेन की जे आम्ही कॅम्पचा ग्रामपंचायत लेवलला आयोजन केलेले आहे, या कॅम्पचं म्हणजे त्यांना इकडं तालुक्या लेवलला येण्याच्या ऐवजी त्याच कॅम्पमध्ये त्यांनी आपलं जे गोल्डन कार्ड आयोजन हे करणार आहोत, काढून देणार आहोत, त्यांनी त्या ठिकाणी त्या कॅम्पचा फायदा उचलून तात्काळ गोल्डन कार्ड काढावे असे मी त्यांना आवाहन करतो.